महालक्ष्मी मंत्र. दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस, वार गुरुवार. आज दुग्ध शर्करा योग म्हणजेच शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. घरात धनधान्य अन्नधान्यची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा देवीला मंत्र म्हणत तांदळाने स्नान घालावे व अन्नपूर्णा देवीला कुंकुमार्चन करावे. हा मंत्र म्हणावा. ओम ह्रीं श्री क्लीं भगवती माहेश्वरी अन्नपूर्णे स्वाहा. ओम ह्रीं श्री क्लीं भगवती अन्नपूर्णे स्वाहा. हा मंत्र म्हणताना कुंकुमार्जन किंवा तांदळाने स्नान घालताना चरणापासून सुरुवात करून घ्यावे. श्री महालक्ष्मी नमः. जय सद्गुरू. श्री स्वामी समर्थ.